शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण महाडीबीटी शेतकरी योजना यांच्यामार्फत बियाणे बियाणांसाठी अर्ज कसा भरावा मोबाईलवरती याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर आपण आता गुगल क्रोमवरती आलेलो आहोत. यामध्ये आपल्याला एक वेबसाईट टाकायची आहे. ही पहा वेबसाईट आहे maha D B T dot Maharashtra G O V dot in farmer log in. या वेबसाईटला भेट द्यायची आहे. इथे तीन डॉट्सच्या खाली भाषा निवडा हे ऑप्शन आहे. आपल्याला इंग्र इंग्लिश करायचं असेल तर इंग्लिश करू शकता, मराठी करायचं असेल तर मराठी करू शकता. इथे पहा अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर संपूर्ण फॉर्म हा इंग्लिश या भाषेतून होत आहे. मराठी जर करायचं असेल तर मराठी या बटनाला क्लिक करायचं आहे. पहा सर्व मराठी झालेली आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला स्क्रीनवरती अशा पद्धतीने स्क्रीन दिसेल. यामध्ये आपले सरकार, महाडीबीटी, शेतकरी योजना आणि खाली घेतल्यानंतर येथे अर्जदार लॉग इन करा, लॉग इनचा प्रकार निवडा. इथे आपल्याला वापरकर्ता I D, आपल्याकडे जर I D आणि पासवर्ड तयार असेल तर इथे भरायचा आहे. इथे इंटर युजर नेम टाकायचा आहे. त्यानंतर आपला जो पासवर्ड तयार केलेला आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर इथे कॅप्चर कोड या रखान्यात टाकायचा आहे आणि नंतर लॉग इन करा. तर त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याकडे वापरकर्ता I D असेल तर तो इथे टाकून लॉग इन करता येत आहे. दुसरा प्रकार आहे आधार क्रमांक टाकून. चला तर आपण आधार क्रमांक टाकून आपण या वेबसाईटला लॉग इन करत आहोत. तर अशा पद्धतीने आधार कार्ड क्रमांक टाका. तर या चौकडेमध्ये आपण आपला आधार कार्ड क्रमांक टाकूया. अशा पद्धतीने आपण आधार कार्ड क्रमांक टाकलेला आहे. खाली आलेला आहे प्रमाणीकरण प्रकार निवडा. यामध्ये ओ टी पी प्रकार आणि बायोमॅट्रिक. आपल्याकडे जर कम्प्युटरला थंब असेल तर बायोमॅट्रिक आपण लॉग इन करू शकतो. नसता आपल्या आधार क्रमांकाला मोबाईल नंबर जर लिंक असेल तर ओ टी पीमार्फत पण आपण या या पोर्टलला लॉग इन करू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आता आपण ओ टी पीद्वारे लॉग इन करणार आहोत. तर इथे ओ टी पी या नावावरती क्लिक केलेलं आहे. आता खाली आलेलं आहे ओ टी पी पाठवा. तर या ओ टी पी पाठवा या नावाला क्लिक करायचं आहे.
तर आपण ओ टी पी पाठवलेला आहे. O T P has been sent to register mobile number successful for U I D, म्हणजेच आधार कार्ड क्रमांकाच्या जो मोबाईल नंबर लिंक आहे ती त्या मोबाईल नंबर क्रमांकाला ओ टी पी गेलेला आहे. पहा, अशा पद्धतीने आपण पाठवलेला आहे. ओ टी पी पाठवा आणि पुढे दिलेलं आहे आपण या या मिनिटाला किंवा या सेकंदानंतर पुनश्च एकदा पाठवू शकता जर ओ टी पी नाही आला तर. तर तुम्ही पाहू शकता समोर स्क्रीनवरती O T P has been sent to registered mobile number successful for U I D, please wait for O T P S M S. तर आपण हा ओ टी पी कॉपी केलेला आहे आणि इथे टाकणार आहोत, इथे पेस्ट करायचा आहे आणि खाली दिलेला आहे ओ टी पी तपासा. समोर स्क्रीनवरती आपल्याला अशा पद्धतीने आपला जो अर्ज आहे तो समोर दिसेल. प्रोफाईलची स्थिती दाखवत आहे. सुचविलेले पात्र योजना, विभागाचे नाव म्हणजेच कृषी विभागामार्फत हे सर्व चाललेलं आहे. इथे पुढे दिलेलं आहे क्रिया. क्रिया म्हणजे काय, आपल्याला जो अर्ज करायचा आहे. डाव्या साईडला दिलेलं आहे मुख्य पृष्ठ, वैयक्तिक तपशील, पिकाचे तपशील सादर करा, इतर माहिती सादर करा, मी अर्ज केलेल्या बाबी, मी रद्द केलेल्या बाबी, कागदपत्र अपलोड करा, पूर्वसंमती, घटक इतिहास पहा, तक्रार सुचवा, डॅशबोर्ड, तक्रार आणि सूचना यांचं डॅशबोर्ड, कौटुंबिक तपशील सादर करा, बँक तपशील अपडेट करा, तक्रार किंवा सूचना आणि वापरकर्ता पुस्तिका. आता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, <clears throat> कृषी विभाग याच्यामार्फत पुढे एक अर्ज करा या नावाला क्लिक करायचं आहे. तर समोर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मुख्य पृष्ठ आलेलं आहे, माझं नाव आलेलं आहे आणि <clears throat> खाली अशा पद्धतीने अर्ज सादर करा म्हणून आलेला आहे. आपल्या पसंतीच्या सर्व बाबी निवडून झाल्यानंतर अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर आपल्याला आत्ताच अर्ज सादर करा या बटनाला क्लिक करायचं नाही. इथे काय दिलेलं आहे, कृषी यांत्रिकीकरण, पुढे दिलेलं आहे त्यांच्या बाबी, इथे दिलेलं आहे सिंचन साधने व सुविधा, इथे त्यांच्या बाबी दिलेल्या आहेत. इथे दिलेलं आहे बियाणे, औषधे व खते यांच्या बाबी निवडा, हे पुढे दिलेले आहे. पूर्ण बाबी नि निवडल्यानंतर बाबी निवडा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथे दिलेलं आहे फलोत्पादन, इथे दिलं आहे सौर कुंपण. अशा पद्धतीने सर्व माहिती आहे. तुम्ही पाहू शकता <clears throat> अशा पद्धतीने बियाणे, औषधे व खते या बाबी आपल्याला निवडायच्या आहेत. तर समोर आहे बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली अशा पद्धतीने बियाणे, औषधी व खते आणि अशा पद्धतीने स्क्रीनवरती मुख्य पृष्ठ दिसेल. आता खाली काय करायचं आहे, आपण आपली प्रोफाईल लॉग इन केल्यामुळे ॲटोमॅटिक आपलं सर्व माहिती इथे येणार आहे. आता आपल्याला निवडायचं काय आहे, फक्त इथे दिलेला आहे तालुका, गाव किंवा शहर, पुढे दिलेला आहे सर्वेक्षण क्रमांक किंवा गट क्रमांक, इथे दिलेला आहे मुख्य घटक काय आहे आपला अनुदान, अनुदानावर बिया बियाणे व औषधी मिळणे. <clears throat> नंतर काय दिलेले आहे बाब, इथे दिलेले आहे बियाणे. आता इथे काय आहे, पीक निवडा. आता पीक निवडा या बटनावर क्लिक करायचे आहे आपल्याला. इथे कोणते कोणते पीक दिलेले आहे, करडई, गहू, जवस, मोहरी आणि हरभरा. आपल्याला जेही पीक घ्यायचे आहे त्याची इथं सविस्तर माहिती आहे. तर आपण काय करणार आहोत, तर आपण आता गहू या ऑप्शनला क्लिक करणार आहोत. <clears throat> पुढे काय, अनुदान हवे असले असलेली बाब इथे निवडायचं आहे. इथे काय प्रमाणित बियाणांचे वितरण म्हणजे इथे बियाणे मिळेल आणि खाली दिलेलं आहे पीक प्रात्यक्षिक. आता पीक पीक प्रात्यक्षिक म्हणजे काय, तर आपण थोडक्यात उदाहरणार्थ मिरचीचं रोप, कांद्याचं रोप अशा पद्धतीने जे रोप असतात ते पीक प्रात्यक्षिक यावरती क्लिक करून तिथे <clears throat> ऑप्शनला निवडायचे आहे. पण आपल्याला सध्या काय करायचं आहे, बियाणे अनुदान स्वरूपात घ्यायचे आहे, त्यामुळे प्रमाणित बियाणांचे वितरण या नावाला क्लिक करायचं आहे. पुढे आहे बियाणांचा प्रकार. तर इथे बियाणांचा प्रकार दिलेला आहे, उच्च उत्पादनक्षम बियाणे एच वाय व्ही. पुढे दिलेले आहे खत निवडा, परंतु खत निवडा हा ऑप्शन बंद आहे. त्यानंतर आहे वाण निवडणे, जुने किंवा नवीन वाण. तर इथे एक क्लिक करायचं आहे, निवडा या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे दिलेले आहे जुने वाण. आता जुने वाण कोणते आहेत तर चला आपण पाहूया. वाण या नावाला क्लिक केल्यानंतर एन आय ए डब्ल्यू चौदाशे पंधरा हा एक वाण आहे. एम ए सी एस बासष्ट बावीस हा एक वाण आहे. परत आहे जी डब्ल्यू चारशे शहाण्णव हा एक वाण आहे. पूर्णा एच आय पंधराशे चौवेचाळीस हा एक वाण आहे. U S U A S चारशे अठ्ठावीस हा एक वाण आहे. आणि शेवट आहे लोकवन. हे झाले जुने वाण, परंतु आता आपण नवे वाण निवडू.
चला तर नवे वाण कोणते आहेत बघू आपण. इथे दिलेलं आहे एम एस सी एस चौसष्ट अठ्ठ्याहत्तर, पुसावानी एच आय सोळाशे तेहतीस. परत दिलेलं आहे P D K V Sardar, सरदारवाल्याचं दिलेलं आहे. खाली दिलेलं आहे फुले समाधान. अशा पद्धतीने हे सर्व गव्हाचे नवीन वाण आहेत. परंतु आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला गव्हाच्या ऐवजी हरभरा निवडायचा आहे. इथे सर्व दिलेले आहेत पिकं, करडई, गहू, जवस, मोहरी आणि हरभरा, परंतु आपल्याला हरभरा निवडायचा आहे. चला तर यातील आपण इथे पण प्रमाणित बियाणांचे वितरण म्हणजे आपल्याला बियाणावरच क्लिक करायचं आहे. त्यानंतर बियाणाचा प्रकार आहे उच्च उत्पादनक्षम बियाणे एच वाय व्ही. त्यानंतर खत निवडा, हे काय निवडल्या जात नाही आहे. आता वाण निवडा, जुने किंवा नवीन. आता हरभरा या पिकामधील जुने वाण कोणते आहेत पाहूया. वाण निवडा या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे दिलेलं आहे कृपा जॅकी ब्याण्णव अठ्ठ्या अठरा, खाली दिलेलं आहे दिग्विजय, खाली दिलेलं आहे विजय, इथे दिलेलं आहे विराट आणि विशाल. अशा प्रकारच्या वाण आहेत जुन्या वाणमध्ये. आता नवीन वाणमध्ये कोणते आहेत चला पाहूया. आता नवीन वाण निवडलेला आहे आपण. इथे आहे Pusa check P B G M दहा हजार दोनशे सोळा, पुसा पार्वती बी जी तीस बासष्ट, जे जी चोवीस, पी डी के व्ही कनकमध्ये आहे ए के जी तेराशे तीन, खाली आहे P D K V Kanchan, Phule Vikram, Phule Vikrant, Phule Vishwaraj, B G वीस हजार दोनशे अकरा, B D N G K सातशे अठ्ठ्याण्णव आणि सुपर अन्य गिरी. अशा पद्धतीने हे नवीन वाणमध्ये आहेत. तर आपल्याला जुना वाण निवडायचा आहे, तर आपण जुने वाण निवडा यावर क्लिक करणार आहोत. अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. त्यानंतर वाण निवडा यावर क्लिक करायचं आहे. आपल्याला जॅकी आठ ब्या जॅकी ब्याण्णव अठरा किंवा दिग्विजय हे निवडायचं आहे, तर आपण जॅकी ब्याण्णव अठरा निवडूया. त्यानंतर पुढे एकूण क्षेत्र आणि आर ॲटोमॅटिक येणार. आपल्या ज्या सातबाऱ्याला आपली जेवढी जमीन आहे ते क्षेत्र ॲटोमॅटिक येणार. खाली दिलेलं आहे क्षेत्र हेक्टरमध्ये निवडायचं आहे. आता आता आपला आहे एक हेक्टर, तर आपल्याला एक हेक्टरपर्यंत निवडायचं आहे. एका हेक्टरला अंदाजे आवश्यक बियाणे किलोग्राममध्ये पंच्याहत्तर किलो. इथे ॲटोमॅटिक बियाणांची जे किलोग्राम आहे ते येणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे दिलेली एक अट आहे, ती अट मंजूर करायची आहे. आपण अर्ज केलेले वाण उपलब्ध नसल्यास आपणास सदर पिकाचे अन्य वाण उपलब्ध करून दिले जाईल. या अटीला क्लिक करायचं आहे या चौकड्यामध्ये अशा पद्धतीने, आणि त्यानंतर जतन करा. किंवा आपल्याला ही माहिती जर पुसायची म्हणजे ही माहिती जर व्यवस्थित भरलेली नसेल, परत भरायची असेल तर वरील भरलेली माहिती पुसा यावर क्लिक करायचं आहे. नंतर आपल्याला मेनूवर जायचं असेल तर मेनूवर जा हे बटन एक दाबायचं आहे. परंतु आपल्याला ही सर्व माहिती जतन करायची आहे, कारण ही सर्व माहिती व्यवस्थित आपण भरलेली आहे, त्यामुळे आपल्याला ही वा ही माहिती सर्व जतन करायची आहे. अशा पद्धतीने आपण सध्या इथे दिलेलं आहे की घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केलेला केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का यावरती क्लिक करायचं आहे आणि घटक निवडायचे असेल तर होय, येस किंवा नो असं करायचं आहे. त्यानंतर आपल्याला येस करायचं आहे. तर हे बघा, तुम्ही परत पाहू शकता, अशा पद्धतीने सर्व परत भरता येईल. आता आपल्याला मुख्य पृष्ठावर जायचं आहे. मुख्य पृष्ठावरती गेल्यानंतर इथे असेल की आपण आपल्या पसंतीच्या सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेनूवर जा या बट मेनूवर जा या बटनावर क्लिक करा, अन्यथा अर्ज सादर करा या बटनाला क्लिक करून अर्ज सादर करा. इथं ओके करायचं आहे आणि इथे आपल्याला पहा या नावावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण काय निवडलेलं आहे, दोन नंबरला निवडलेला आहे निवडलेला आहे. मुख्य घटक आपला आहे बियाणे व खते. मुख्य घटक अनुदान, बियाणे, औषध व खतांचे वाटप. बाब आहे आपले बियाणे. इथे पाहू शकता आपण काय काय भरलेलं आहे आणि काय काय भरलेलं नाही. तर पहा आपण अशा पद्धतीने सर्व भरलेलं आहे. इथे इथे आपल्याला आपल्या पिकाला प्राधान्य क्रमांक एक किंवा दोन, आपल्याला एक नंबरला ठेवायचा असेल तर एक नंबरला ठेवायचा आहे.
आणि इथे हे दुसरं आहे तो दोन नंबरला ठेवायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस लॉटरी लागेल एक नंबरला जो आपण प्रकार निवडलेला आहे तोच लागतो, त्यामुळे आपण बियाणांना प्राधान्य दिलेलं आहे. तर इथे खाली अशा पद्धतीने सर्व माहिती आहे आणि शेवटी खाली एक अट दिलेली आहे, योजनेअंतर्गत ज्या बाबींसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील. याला क्लिक करायचं आहे आणि मेनूवर न जाता आता सा अर्ज सादर करा या बटनाला क्लिक करायचं आहे. येथे स्क्रीनवरती काही बाबी दिलेल्या आहेत, त्या आपण थोड्याशा वाचून दाखवतो. सूचना आहे, आपण ज्या बाबीसाठी अर्ज केलेला आहे त्याकरिता ऑनलाईन सोडत पद्धतीने आपली निवड झाल्यास आपण आपणास पुढील कागदपत्रे सादर करावी लागतील. आपल्या शेतजमिनीचा सातबारा उतारा व आठ अ उतारा. आपण अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील अर्जदार असल्यास जातीचे प्रमाणपत्र सोबत असणे गरजेचे आहे. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील अर्जदारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन स्वावलंबन योजना अथवा बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत अर्ज केला असल्यास अर्जाचा उत्पन्नाचा दाखला. चौथी बाब अशी आहे की आपली ज्या बाबीसाठी निवड होईल त्याच्याशी निगडीत अन्य कागदपत्रे याबाबतच्या सूचना सोडतीनंतर मोबाईल क्रमांकावर कळविण्यात येईल. अशा पद्धतीने ही बाब आहे. ज्यावेळेस आपल्याला आपला जो घटक आहे त्याची निवड झाली लकी ड्रॉमध्ये आणि आपल्याला मॅसेज आला तर हे कागदपत्रे आवश्यक आहेत.